नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे रविवार. आज काही स्पेशल बनवणार नाही आहे, तर आज ओला जवळा घेतलेला, तर ओल्या जवळ्याची मी रेसिपी टाकत आहे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आमच्या घरातलं डॉगी पप्पी नाव होतं तिचं, जी ऑफ झाली 2 दिवसांपूर्वी. त्याच्यामुळे मी काही जास्त व्लॉग बनवले नव्हते. थोडक्यात जे फोटो काढून मी तिचे व्हिडिओ एक बनवून टाकलेली आहे. तर ती एक घरातलंच आमचे सदस्य होती. 12 वर्षाचा सहवास होता आमचा. तिचं जाणं आम्हाला नाही सहन होऊ शकलं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्या आधी मी जवळा छान असा धुवून गाळणीमध्ये गाळायला ठेवलेला. तर हे तेलामध्ये कढीपत्ता, लसूण छान असं लालसर करून घेतले. त्यात हिरव्या मिरच्या टाकल्या. काही जण मसाल्यात करतात, पण मी हिरव्या मिरच्यांमध्येच करत आहे. छान 2 मोठे आकाराचे कांदा घेतलेला आहे तो. तर तेलामध्ये छान असा कांदा लालसर होऊन द्यायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही. काही जण ओल्या जवळ्यामध्ये आमसूल टाकतात, कोकम टाकतात. तर मी इथे कैरी घेतलेली आहे. तर ह्याच्यात थोडीशी मी हळद टाकली आणि हे कैरीचे फोड ॲड करून घेतले. छान असं त्याला तिखटपणा उतरावा म्हणून मी कैरी टाकून घेतली कांद्यामध्येच. कोथिंबीर टाकून घेतले आणि जे जाळीमध्ये मी ओला जवळा ठेवलेला पाणी नितळायला, तर तो जवळा मी टाकून घेतलेला आहे. वरतून चवीपुरतं मी मीठ घेतलेलं टाकणार आहे आणि एक 5-1 मिनटं छान झाकून ठेवणार, पण फास्ट फ्लोवर करणार, कारण ते जे पाणी सुटतं ना ते पाणी सुकायला पाहिजे म्हणून. ॲक्च्युली ते मी आधी 1 तास आधीच जवळा छान धुवून असं गाळणीमध्ये ठेवलेलं पाणी नितळायला, त्याच्यामुळे जास्त पाणी राहिले नव्हतं. पाहू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाकले. तुम्ही हे मसाल्यात करत असाल तर मसाल्यातही करू शकतात. मी मिरचीत हळदीमध्ये केलेलं आहे. तर अशा प्रकारे हा जवळा तयार झालेला आहे. इथे भाकरीची उकड काढलेली आहे, तांदळाची भाकरी आणि ओला जवळा. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you so much.